अ, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत आणि ज्यांचं पदवी झालेली आहे, त्या पदवी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना अ, एक सुवर्णसंधी आहे. सुवर्णसंधी अशी की नेचर फाउंडेशनमार्फत आम्ही लोकल टू ग्लोबल आणि global to local, K G to P G या माध्यमातून, या टॅगलाईनखाली आम्ही अ, विद्यार्थ्यांना हायर एज्युकेशनकरिता अ, कायमस्वरूपी मार्गदर्शन करीत असतो. अ, तर विद्यार्थ्यांनो, हे जे काही मी आता तुम्हाला सांगणार आहे हे I I T संदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे. आपला ग्रामीण भागातील आणि शहरी भाग जरी म्हटलं तरी आपला एक गैरसमज आहे की I I टीमधून विद्यार्थी हा फक्त इंजिनियर बनतो आणि त्यासाठीच इकडे तिकडे क्लासेसच्या व्यवस्था, जे डबल ई वगैरे जे काही क्लासेस होतात याचा खूप जास्त फॅड आहे आणि खूप जास्त प्रमाणात क्लासेसचं एक फॅशन बनल्या टाईप एरियामध्ये आपल्या इकडे जिकडे तिकडे जे डबल ईचा आपण हे करतो, गवगवा झालेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, I I टीमध्ये एम एसुद्धा होते या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर ही माहिती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन बघत असाल तर विद्यार्थ्यांनो, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या संदर्भातील जे काही लोकल टू ग्लोबल संदर्भातील जे काही आहे आणि देशातील नामांकित विद्यापीठ आहेत आणि इतर योजना आहेत, जे म्हणजे शिक्षण संदर्भातील जे काही माहिती आहे त्या संदर्भात अपडेट कायमस्वरूपी आपल्या या चॅनलला मिळत राहील. तर विद्यार्थ्यांनो, आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर I I T हैदराबादने एक नोटिफिकेशन, I I T हैदराबादमधलं जे काही डिपार्टमेंट ऑफ लिबरल आर्ट आहे यांच्या माध्यमातून ॲडमिशन ओपन झालेले आहेत. मग ॲडमिशन ओपन कशाकरिता, तर master of art in development study, development स्टडीमध्ये M A करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे एक ॲडमिशन प्रोसेस सुरुवात झालेली आहे आणि ती ॲडमिशन प्रोसेस आताच याच महिन्यापासून सुरू झाली आहे आणि त्याची शेवटची तारीख जी आहे ती शेवटची तारीख आठ एप्रिल आहे आणि एक्झाम जी डेट आहे ती एंट्रन्स एक्झाम असणार आहे सोळा मेला, सोळा मे दोन हजार चोवीसला असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, एम ए कोणकोणत्या विषयामध्ये आपल्याला एम ए करता येईल या संदर्भात मी नंतर सांगणार आहे. परंतु पात्रता काय आहे, हे जी पात्रता आहे ही जी पात्रता आहे कोणत्याही पदवीच्या म्हणजे कोणत्याही पदवीला जर विद्यार्थी असेल, आर्ट असो, कॉमर्स असो, सायन्सचा संदर्भात विद्यार्थी असो, तरी त्या विद्यार्थ्याला एम एला ॲडमिशन मिळणार आहे. परंतु एम एला ॲडमिशन करण्यापूर्वी विद्यार्थ्याला डिग्रीमध्ये म्हणजे त्याच्या डिग्रीमध्ये जे मार्क्स आहेत, जे पर्सेंटेज आहे ते पंचावन्न पर्सेंट असणं अनिवार्य आहे. पंचावन्न पर्सेंटपेक्षा कमी असेल तर आपल्याला प्रवेश घेता येणार नाही. नंतर विद्यार्थ्यांनो, यात <clears throat> online taste होणार आहे. <clears throat> Online taste झाल्यानंतर ऑनलाईन टेस्ट पास होणं गरजेचं आहे. ऑनलाईन टेस्टनंतर इंटरव्ह्यू असणार आहे, मुलाखत असणार आहे आणि मुलाखत देखील पास होणं गरजेचं आहे. त्यानंतर आपली या एम एकरिता विद्यापीठामध्ये निवड होईल. मग आपल्याला कोणत्या विषयामध्ये एम ए करता येईल, तर कोणत्या विषयात एम ए करता येईल ते कोर्सेसचे मी नावच तुम्हाला सांगतो आहे डेव्हलपमेंट स्टडीमधील. तर डेव्हलपमेंट थेअरी अँड प्रॅक्टिस या विषयात आपल्याला एम ए करता येणार आहे. नंतर डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स या विषयात आपल्याला एम ए करता येणार आहे. नंतर लेबर अँड डेव्हलपमेंट स्टडी या विषयात आपल्याला एम ए करता येणार आहे. नंतर social exclusion, social justice and development या विषयात आपल्याला एम ए करता येणार आहे. नंतर हे जे विषय आहेत, नंतर हेल्थ अँड सोसायटी या विषयात आपल्याला एम ए करता येणार आहे. नंतर कंटेम्पररी ऑफ इंडिया या विषयातसुद्धा आपल्याला एम ए करता येणार आहे. यानंतर इन्व्हायरमेंट अँड सोसायटी या विषयातसुद्धा आपल्याला करता येणार आहे. नंतर स्टॅटिस्टिक, नंतर इम्पॅक्ट ऑफ इव्हॅल्युएशन, नंतर पॉप्युलेशन अँड डेव्हलपमेंट, नंतर health and economics and policy, नंतर principle of economics, Indian economics development, नंतर chronic disease management, state and humanitarianism, नंतर cultural development, examining and race and gender या विषयात आपल्याला एवढ्या आणि सेक्सुअली अँड डेव्हलपमेंट या विषयामध्ये जेवढे काही मी विषय सांगितले आहेत या विषयामध्ये आपल्याला डेव्हलपमेंट स्टडीमध्ये आपल्याला एम ए करता येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, गोंडवाना युनिव्हर्सिटी असो, आर टी एम युनिव्हर्सिटी असो, महाराष्ट्रातील जे काही अदर युनिव्हर्सिटी असतील यापेक्षा बेस्ट युनिव्हर्सिटी आणि बाकी जे हायर एज्युकेशन सरकरिता जे I I T आहे, जे इंजिनिअरकरता फेमस आहे, त्यासारख्या या हैदराबादसारख्या युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला शिकायला मिळत आहे. आणि त्याकरिता हे जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे, या नोटिफिकेशन फिकेशन आलं आहे याचा तुम्ही फायदा घ्या. या विषयातून एम ए करा, म्हणजे या विषयामध्ये एम ए करा, या I I टीमध्ये एम ए करा. आणि ही जी काही ऑनलाईन अप्लिकेशन आहे, ही ऑनलाईन ऑनलाईन अप्लिकेशन जर आपल्याला करायचं असेल तर मी साईट सांगतो आहे, L A dot I I T H dot A C dot in या साईटवरती जाऊन आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या साईटला भेट द्या. आपल्याला या सर्व संदर्भातील जी काही माहिती आहे ती माहिती आपल्याला नक्कीच मिळणार मिळणार आहे. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना, आपले जे काही जवळचे जे मित्र असतील त्या सर्वांना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.